तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव 5000 रुपये होणार की 700 रुपये राहणार याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की कांद्याचे भाव किती राहणार आहे याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की आता नाशिक जिल्ह्यातील शिवारात यंदाच्या खरीप हंगामातील पोळ कांदा लागवडीला जोर सुरू झालेली आहे. पावसाचे आगमन होताच शेतकऱ्यांनी तातडीची लागवडीची कामे हाती घेतलेली असून यंदा मागील वर्षाच्या तुलनेत पेरणी क्षेत्रात वाढ झाल्याचे चित्र दिसून येते. त्यामुळे आगामी काळात चांगल्या उत्पादनाची व दराची आशा व्यक्त होत आहे. खरीपातील पोळ कांदा हे शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचे पीक मानले जाते. यावर्षी उन्हाळी कांदा चाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सड झाल्यामुळे खरीप कांद्याला चांगला भाव मिळण्याची अपेक्षा शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पावसाळ्याच्या सुरुवातीला महागडे उळे घेऊ लागलेली आहे. सुरुवातीची रोपे नासाडीची अडचण निर्माण झाली होती. मात्र नियमित पाऊस व पोषक वातावरणामुळे आता मोठ्या प्रमाणात कांद्याची रोपेसुद्धा येऊ लागलेली आहे. पुन्हा उभारणी येऊ लागलेली आहे आणि कांद्याचे रोपसुद्धा चांगले आहे. त्यामुळे कांद्याचे पेरणीसुद्धा आता मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. तर अनुकूल हवामान व पुरेशा पाण्यामुळे यंदा लागवडीचं कामे जोरात सुरू आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी कमी पाऊस आणि पाण्याची टंचाई असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना कांद्याची लागवड करणे शक्य झाले नव्हते. त्यामुळे कांद्यात मोठी कमतरता दिसून येत होती किंवा फारच कमी क्षेत्रात करावी लागलेली होती. मात्र यावर्षी परिस्थिती वेगळी असून शेतकऱ्यांनी कांद्याकडे कल घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक चांगला पर्याय म्हणून कांद्याचे आता मोठ्या प्रमाणात पेरणी सुरू झालेली आहे. यावर्षी शेतकरी पारंपरिक घरगुती उन्हाळ्याची सुधारित बियाणांचा वापर करण्याचे प्राधान्य देत आहे. पहिले सुरुवातीला मागील वर्षी लोकांनी आता घरचेच बियाणे टाकलेले होते, ते मोठ्या प्रमाणात फेल गेलेले होते. त्यामुळे आता बियाणे चांगल्या प्रकारचे वापरलेले आहे आणि त्यामुळे रोगप्रतिकारशक्तीही कमी आहे. या कालावधीत अधिक उत्पादन देण्यासाठी असल्यामुळे शेतकऱ्यांना वेळ व खर्च दोन्ही कमी होत आहेत. त्यामुळे कांद्याच्या लागवडीबाबत शेतकऱ्यांमध्ये अधिक आत्मविश्वास निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे राज्यात नाशिक केंद्र हा पोळ कांद्याचे केंद्र मानले जाते. त्यात येवला, नांदगाव, चांदवड आणि किन्नर हे तालुके पोळ कांद्याच्या उत्पादनात मोठे अग्रेसर आहे. त्याचप्रमाणे आता या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवडसुद्धा झालेली आहे. हे जिल्हे मोठ्या प्रमाणात आघाडीवर आहे. या भागातील अनुकूल वातावरण आणि सुपीक जमीन, मूलभूत पाणी पुरवठा त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता कांद्याची लागवड केली जात आहे. तेथून होणारी कांद्याचा पुरवठा केवळ राज्यातच नव्हे तर देशभरात केला जातो. त्यामुळे यंदा खरीप हंगामात कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात अर्थकारण बळकटी देईल अशी अपेक्षासुद्धा व्यक्त केली जात आहे. कांद्याचे भाव वाढणार की कमी होणार? तर सर्व शेतकऱ्यांना वाटणार आहे की कांद्याचे भाव कमी होणार की वाढणार. शेतीमालाचे बाजारभाव हे मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असते. मात्र गेल्या वर्षापासून कांद्याला चांगला भाव मिळत आला नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जात आहे, कारण की खरीप हंगामामध्ये सर्वात जास्त विक्रमी उत्पादन मका पिकाचे निघणार आहे. मका पिकाची कापणी झाल्यावर त्यानंतर खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली जाते. मका पिकानंतर झाल्यानंतर शेतकरी मक्याच्या शेतामध्ये कांदा लागवड मोठ्या प्रमाणात करतात. जर यंदा कदाचित पावसामुळे कांदा पीक खराब झालं तर नाशिक जिल्ह्यात कांदा पिकाला मोठा फटका बसणार आहे. परिणामी भावातसुद्धा वाढ होणार आहे. मात्र असं बंपर कांदा उत्पादन निघालं तर कांद्याचे बाजार भाव 700 रुपये वरती येण्याचा वेळ लागणार नाही असं जाणकारसुद्धा सांगू लागलेले आहे. तर तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.